लोणच्यांमध्ये बिना तेलाची लोणची सुद्धा आहेत आणि गुळापासून बनवलेली.
ओके.
हे आवळा जिंजर लेमन आहे, हे संत्र्याचं आहे.
सरबत. ओके ओके, तीन फ्लेवर.
हे ऑफर आहे त्याच्या आपल्याकडे पंच्याहत्तरला एक, दोनशेला तीन.
ओके.
हे घावन पीठ, आंबोळी पीठ, हा आंबा रायता,
ओके. हे काय? ओके ओके, आंब्याचा रायता.
लॉन्ग कुर्तीस इसमें ये देखिए प्योर कॉटन में आएगा आएगा शॉर्ट में मिल जाएगा, टू इन वन है।
ओके, प्युअर कॉटन मध्ये.
ये इसका पल्लू है और ये ब्लाउज पीस आएगा।
Khadi cotton long kurta four fifty से स्टार्टिंग है, सेवन हंड्रेड तक रहेगा, लॉन्ग टाइम चलेगा।
गरमीसाठी आता खूप चांगलं आहे म्हणजे.
बहुत बहुत बहुत।
ओके
लिंबू लोणचं गोडमध्ये, तिखटमध्ये, हे फ्राय लोणचं ना लोणचं.
ओके, आंबा फ्राय लोणचं आहे. हा तरी असेल ना तीनशे ग्रामच्या आसपास?
हा, तीनशे ग्रॅम आहे.
ती म्हणजे आपलं परफ्यूम टोटली नॉन अल्कोहोलिक आहे आणि ऑइल बेस्ड आहे.
अरे वा. ओके.
कयाली पिस्ता हे सगळे नवीन इंडियामध्ये आता हल्ल्याकडे पहिल्या मातीच्या सुगंधाचा फ्रेग्रन्स पण आहे.
अरे वा.
तर माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे असे कोरियन्स कडे झाले, असे पेशवाई टाईप खोपाही आपल्याकडे अवेलेबल सेट आहेत डायमंड मधले वगैरे.
तर आता आपण आलो जय भवानी उत्पादक करून यांच्याकडे बरेच सारे इथे पाहू शकता तुम्ही जेम्स आहे, लोणची, मसाले, पिठे, पापड, सरबते, चटणी, मुखवास, बाकी विविध प्रकारची पण कोकी कोकणी कोकण पदार्थ मिळतात. तर आपण दादांना विचारूया. तर दादा, सर्वात पहिलं आपलं नाव?
आपलं नाव पंकज कदम, आपला ब्रँड आहे जय भवानी.
ओके.
आपल्याकडे विविध प्रकारची ताज्या फळांची सरबत आहेत, मसाले आहेत, पिठे आहेत, गावठी कडधान्य आहेत.
ओके.
आपल्या ह्याने नॅचरली ऑर्गॅनिक केलेली आहेत.
ओके.
पापड वगैरे आहेत आणि विविध प्रकारची लोणची आहेत. लोणच्यांमध्ये बिना तेलाची लोणची सुद्धा आहेत आणि गुळापासून बनवलेली.
ओके. ओके, बिना तेलाचे.
आणि हो, हे लिंबाचं आहे, हे आंबूशी म्हणून आपण सुकलेली कैरी त्याचं आहे.
ओके ओके.
हे पण बिना तेलाचं आणि गुळापासून बनवलेलं आहे.
ओके.
आणि हे सर्व आपलं स्वतः मॅन्युफॅक्चरिंग आहे, आपले कोर्स झाले गव्हर्नमेंट.
ओके, हे कोकम सरबत आहे ना?
नाही, कोकम हे आहे, हे आवळा जिंजर लेमन आहे, हे संत्र्याचं आहे.
ओके, कोकम सरबत आहे. ओके ओके, तीन फ्लेवर आहेत.
येस, अजून व्हरायटी यायची आहे.
अरे वा. ओके, अजून बरेच व्हरायटी आहेत ते.
हो, पिंक पेरू, व्हाईट पेरू वगैरे.
आणि या ठिकाणी हे?
आणि ही मिरची आहेत फ्राय करायच्या.
ओके
आणि आपल्याकडे याची स्पेशालिटी अशी की हे चवीमध्ये एक नंबर आहे.
Okay.
आणि ऑल थ्री टेस्ट टुगेदर, आंबट गोड तिखट.
ओके, आणि कडधान्यामध्ये तुम्ही बोलत आहात काय एक्झॅक्टली?
हो, हे ऑफर आहे त्याच्या आपल्याकडे पंच्याहत्तरला एक, दोनशेला तीन कोणतेही कडधान्य.
ओके. ओके, दोनशेला तीन कडधान्यामध्ये.
हो, लोणच्यांमध्ये पण पाव किलो.
आणि किती ग्राम असेल तरी? पाव किलो. ओके
इव्हन लोणच्यांमध्ये पण ऑफर आहे आपल्याकडे सत्तरला एक, दोनशेला तीन.
ओके. ओके, आणि आपल्याकडे घर बसल्या डिलिव्हरी मिळून जाईल?
हो हो, आपल्याकडे वेस्टर्न ॲज वेल सेंट्रल कुठेही आपल्याकडे होम डिलिव्हरी आहे.
ओके.
इव्हन आपल्याकडे कोकणातील खास ओले काजूगर पण असतात.
ओके, आणि हे समोर पापड वगैरे पण तुम्ही स्वतः बनवले?
सो सर गावांना आणि ह्याच्यात ऑफर आहे या ह्याच्यात.
ओके, त्याच्यावरती पण ऑफर आहे ते.
हो हो, त्या प्राईसमध्ये साठ एक शंभरला दोन, शंभरला दोन.
ओके, हे कसे? ओके, साठ लाख शंभरला दोन. ओके, आणि हा समजा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
Contact number.
हा बघा, समोर कॉन्टॅक्ट नंबर आहे. जर तुम्हाला तीस एप्रिलपर्यंत नाही यायला जमलं ना तर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबरद्वारे यांच्याकडनं परचेस करू शकता प्रोडक्ट. चालेल, thank you दादा.
Thank you.
तर आपण आता आलो हिंगळेकर बंधू यांच्याकडे, त्यांना विचारूया दा- दादांना की यांच्याकडे काय काय मालवणी सगळे पदार्थ मिळतात. तर सर्वात पहिले आपलं नाव?
अं, सतीश इंदळेकर.
ओके, आणि आपल्याकडे काय काय मिळतं मालवणी स्पेशल काय काय आपल्याकडे?
आपल्याजवळ मालवणीमध्ये सगळं म्हणजे घावणपीठ, आंबोळी पीठ, वडापीठ,
कुळीत पिठी, संडे मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, कांदा लसूण मसाला, तिळकुट चटणी, लसूण चटणी, मालवणी खाजा, मालवणी लाडू, शेंगदाणा लाडू, पोहा पापड.
मग एक एक दाखवायला सुरुवात करा ना.
हो, सगळं.
हे समोर इकडे काय आपण पाहतोय?
हे घावन पीठ, आंबोळी पीठ, हे कोंबडी वडा पीठ, ही कुळीत पिठी, हा मच्छी मसाला मालवणी, हा आगरी मसाला, त्याच्यानंतर हा अं, संडे मालवणी स्पेशल मसाला, हा हा व्हेज मालवणी मसाला, अं, हे अं, कांदा लसूण घाटी मसाला, तिळकुट चटणी, त्याच्यानंतर डांगर, अं, त्याच्यानंतर आपला हे पोहा आहे, ते दोन्ही दाखवा बघा.
ओके ओके okay ओके
पोहा, हा पोहा, उकडा तांदूळ, त्याच्यानंतर अं, आमरस आहे आपल्याजवळ, आमरस आहे.
okay okay हे पोहा आहे. ते आमरस कसं आहे, म्हणजे डायरेक्ट मिक्स करायचं की डायरेक्ट डायरेक्ट पियायचं आहे?
नाही नाही, असंच आम आमरस आंब्याचा डायरेक्ट पियायचा.
ओके
तुम्ही श्रीखंड कसा अं, खाता तसं.
ओके, तसं आहे.
सत्तर रुपये सर. त्याच्यानंतर कोकम सरबत आहे, कोकम आहे आपल्याजवळ.
ओके
एक मेन व्हरायटी अजून कुणाजवळ पण नाही आपल्याजवळ आहे आंबा रायतं. फक्त कपभर पाणी घ्या.
ओके, कुठलं आहे हे?
हे बघा, हे आंबा रायतं ते पुढे पुढे.
हे काय? ओके ओके, आंब्याचा रायता.
हा, आंबा रायता हा, आंब्याचा रायता रेडीमेड, पूर्णपणे कपभर पाणी टाकायचं आणि उकळायचं.
अरे वा. ओके
शंभर रुपये. अं, त्याच्यानंतर अं, काजू आहे, शेंगदाणा ला- लाडू आहे, हे कोकम तेल आहे, कोकम तेल पण आहे आपल्याकडं, शेंगदाणा लाडू आहे, अं, खाजा आहे, शेव लाडू आहे.
ओके
त्याच्यानंतर गावठी स- गावठी सर आगळ आहे, अं, कैरी पन्ना आहे का, कोकम सरबत आहे. त्याच्यानंतर आंबा हे आवळा ज्यूस आहे, आंबा वडी आहे, आंबा पोळी आहे, त्याच्यानंतर अं, आंबा रायतं.
ओके, ते दाखवलात.
हो, त्याच्यानंतर अं, कोणतं ते मध आहे, तो फोंडाघाटचा मध आहे, गावठी मध असं.
हे काय? ओके, म्हणजे बरंच सारी आपल्याकडे मालवणी पदार्थ मिळून जातील सगळे पाहिजे.
हो हो हो, कोकणातलं सर्वच आहे आपल्याजवळ आणि पूर्णपणे कोकणातलं.
ओके, कोकणातलं पूर्ण.
हा हा.
आणि मी काय दादा विचारतो, आपल्याला समजा कोणाला घर बसल्या पाहिजे असेल तर मिळून जाईल तुमच्याकडनं?
हो हो हो, माझा नंबर आहे nine eight nine two three zero seven nine double one.
Okay, धन्यवाद दादा.
हो.
तर आपण आता आलो आहेत, अं, काय शॉपचं नाव काय आपल्या?
नमस्कार सर, मनीष हमारा नाम है। ये हमारा कलमकारी आंध्र प्रदेश का है कलेक्शंस।
ओके,
इसमें ये देखिए शॉर्ट कुर्ती भी आएगा, प्योर कॉटन है। इसमें साइजेस सब मिल जाएंगे। ये ये सिक्स फिफ्टी का है, six fifty short kurti six fifty.
आणि स्टार्टिंग प्राइस किती आहे आपल्यापासून? Okay, six fifty.
इसमें साइजेस सब मिल जाएंगे आपको, उपलब्ध है।
ओके, बरेच सारे डिझाईन्स आहेत, पाहू शकता तुम्ही.
हाँ हाँ, और ये है लॉन्ग कुर्तीस, इसमें भी सब साइजेस मिल जाएंगे। ये सेवन फिफ्टी का है।
ओके, आणि हा कपडा एक्झॅक्टली कुठला आहे?
ये कलमकारी प्योर कॉटन है, pure cotton है।
प्युअर कॉटन आहे. Okay
और इसमें देख लीजिए ये स्पैगेटी मिल जाएगी, ऐसे में आएगी आपको शॉर्ट में और लॉन्ग में, pure cotton में आएगा ये।
okay ओके, प्युअर कॉटनमध्ये.
ये देखिए प्योर कॉटन में आएगा। इसका भी ये सिक्स फिफ्टी रेंज है इसका, सिक्स फिफ्टी इसका रेंज है।
ओके, सिक्स फिफ्टीमध्ये.
ये कॉलर वाला कुर्ता है, ये एट फिफ्टी का है, इसमें साइड पॉकेट आएगा। ये भी प्योर कॉटन है, एट फिफ्टी का है, आठ सौ पचास।
ओके,
और हमारे पास जैकेट्स भी है, लॉन्ग में मिल जाएगा, शॉर्ट में भी मिल जाएगा। टू इन वन है, इसका प्राइस है बारह सौ रुपये, प्योर कॉटन का है, टू इन वन।
ओके, म्हणजे दोन्ही साईडनी घालू शकतो.
हाँ, दोनों साइड का से।
अरे वा.
और वन पीस भी हमारे पास है, ये देखिए प्योर कॉटन में आएगा, ये बारह सौ की रेंज में है, प्योर कॉटन है। साइड पॉकेट आएगा, फ्रंट पॉकेट आएगा,
ओके, याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे मिळून जातील ना पाहिजे असेल?
साइजेस डिजाइन वगैरह सब चीज़ इसमें मिल जाएगा।
आणि साईज कितीपासून कितीपर्यंत आहे साईज?
ये साइज है थर्टी एट से लेके फोर्टी एट तक है इसमें।
ओके.
हाँ, साइज सब मिल जाएंगे आपको। ये हमारा क्रॉप टॉप है, ये फाइव फिफ्टी का है, प्योर कॉटन, इसमें भी फोर्टी टू तक साइज है, थर्टी सिक्स से फोर्टी टू तक।
ओके. आणि हे काय समोर काय लागले ते?
ये साड़ीज है, हाँ, ये प्योर कॉटन में साड़ीज आएगी।
ओके.
ये देखिए, गर्मी के लिए बहुत सॉफ्ट कपड़ा रहेगा ये साड़ीज।
हा, गरमीमध्ये तर उपयोगाची वस्तू आहे गरमीमध्ये. हा.
ये देखिए, ये इसका पल्लू है और ये ब्लाउज पीस आएगा और बाकी पूरा फ्रंट ऐसा आएगा साड़ी।
ओके. आणि स्टार्टिंग साडी पंधरापासून स्टार्टिंग आहे.
ये पंद्रह सौ का कॉटन, हाँ पंद्रह सौ का कॉटन का साड़ी है।
ओके.
और क्या कहते हैं कि ये सिल्क में आएगा, ये फोर थाउजेंड फाइव हंड्रेड की रेंज में है, ये सिल्क में आएगा।
ओके. सिल्कमध्ये कुठला कपडा आहे एक्झॅक्टली आपण?
ये नेल्लोर सिल्क है, नेल्लोर सिल्क में आएगा,
ओके. प्राइस फिक्स आहे की कमी होऊन जाईल काय?
हो जाएगा, कमी हो जाएगा, फोर थाउजेंड फाइव हंड्रेड का। ये पल्लू है इसका और ये ब्लाउज पीस है इसका, सेम साड़ी ऐसे में आएगा इसका पूरा।
ओके. ओके. आणि घ्यायला कुठे, म्हणजे आता समजा कोणाला इकडे यायला नाही जमलं, ऑनलाईन अवेलेबल आहे तुमचं?
ऑनलाइन भी हमारा अवेलेबल है, इस पर डिलीवरी चार्ज एक्स्ट्रा लगेगा अलग से।
ओके. ओके. काही कॉन्टॅक्ट नंबर तुमचा?
कॉन्टेक्ट नंबर मिल जाएगा nine eight six seven one five six five three one.
Okay, thank you.
Welcome.
Khadi cotton long kurta four fifty से स्टार्टिंग है, सेवन हंड्रेड तक रहेगा हमारे पास।
ओके.
गर्मियों के लिए बहुत अच्छा है, best quality, pure khadi cotton में है। ये शॉर्ट कुर्ता आ जाएगा आपको, खादी कॉटन का आएगा, समर स्पेशल क्लॉथ है।
ओके.
ये आपको थ्री हंड्रेड में आ जाएगा और फोर पीस लेते हैं थाउजेंड रुपीज में आ जाएगा, ठीक है।
ओके.
और ये खादी में कॉटन शर्ट आ जाएगी, प्योर खादी कॉटन का है, समर के लिए स्पेशल है, लॉन्ग टाइम चलेगा, बहुत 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 ठीक।
ओके. गरमीसाठी आता खूप चांगलं आहे म्हणजे. ओके. आणि समजा कोणाला इकडे यायला नाही जमलं, तुमचं ऑनलाईन वगैरे आहे की?
ऑनलाइन नहीं है, हमारा नंबर है, आप मंगा सकते हो या हमारे स्टॉल पे आ सकते हो। Nine six five one five three one zero one zero, Krishna Khadi collection से।
ओके. आणि हे समोर जे मागे ते सेम याच्यामध्ये?
Same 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 cloth.
okay okay. समोर बरेच सारे तुम्हाला क- याच्यामध्ये कलर्स मिळून जातील.
तर आपण आता आलो फोंडाघाट लोणचे सेंटर आहे, तर ताईंना आपण विचारूया. ताई, आपलं सर्वात पहिलं नाव?
लक्ष्मी रमेश सावंत.
ओके. आणि आपल्याकडे लोणच्यांचे काय काय प्रकार मिळतात?
लिंबू लोणचं गोडमध्ये, तिखटमध्ये, आंबा मिळून जातं.
म्हणजे बरेच सारे लोणच्याचे प्रकार मिळून जातात. तर एक एक दाखवायला सुरुवात करा ना.
हा, हे लिंबू गोड आहे, शंभर रुपये पाव, शंभर रुपये पाव.
हे कसं आहे? लिंबूच आहे. ओके, कसं दिलंय? शंभर रुपये पाव. ओके.
हे आंबोशी गोड गोडमध्ये आहे, शंभरला पाव पाव आहे.
त्याच्यानंतर ओके, आंबोशी आमगोड. ओके, हे शंभर रुपये पाव. हे कसलं? हे कैरीचं चुंदा आहे काय?
हे चुंदा आहे, चुंदा शंभरला.
ओके, हे पण शंभर रुपयालाच. ओके, लिंबू तिखट आहे.
लिंबू तिखट.
आणि हे ओके, आंबा फ्राय लोणचं आहे.
हे फाय लोणचं ना लोणचं.
म्हणजे लिहिलेलंच आहे सगळं. शिमला मिरची आहे, शिमला मिरचीचं लोणचं आहे, ते लसूण लोणचं आहे, इथे आंबा तिखट आहे, मिक्स तिखट आहे.
हा, हे लसूण लोणचं आहे,
हे कुठलं कारल्याचं लोणचं काय?
कारल्याचं लोणचं.
ओके, कारल्याचं. हे
हे ती खटाई आहे, खटाई खटाई.
खटाई.
हे आवळा, हा, हे करवंद, हे बेल,
ओके, हे हे आवळ्याचं आणि हे करवंद. ओके, हे तिळाची चटणी, ही लसूण चटणी,
तिळाची चटणी, लसूण चटणी, हम्म,
हे मिरच्या, ही कैरी खारातली काय,
मिरच्या, ही कैरी खारातली. हा, आणि हा आवळा गोड, गोड आवळा.
गोड आवळा. आणि ताई आपल्याकडे घर बसल्या सुद्धा मिळून जाईल ना कोणाला पाहिजे असेल तर?
हो हो पाहिजे.
कुठल्या या नंबरद्वारे ना? हा बघा, समोर तुम्हाला नंबर दाखवतो मी, या नंबरद्वारे तुम्ही घर बसल्या सुद्धा हे सर्व प्रकारचे लोणचे तुम्ही मागवू शकता. तर आपण आता आलो दुर्गासाई आंबा विक्री केंद्र, यांच्याकडे नैसर्गिकरित्या गवतात पिकवलेला कोकणाचा राजा म्हणजे आपला देवगडचा हापूस.
पिकवलं.
ताईंना विचारूया आपण. ताई, सर्वात पहिले आपलं नाव?
माझा आशा साईनाथ लोके.
ओके. आणि आपल्याकडे आंब्यांचे कुठले कुठले प्रकार मिळतात?
हा, पायरी आहे, केशर आहे, हापूस आंबा आहे.
ओके. आणि सुरुवात कितीपासून आपल्याकडे आंब्यांची?
सहाशे पासून ते हजार पर्यंत.
ओके, सहाशे रुपये डझन पासून सुरुवात आहे.
सर्व.
मग दाखवा ना कुठले सहाशे पासून आहे.
सहाशे संपला, हा सातशेचा आहे, म्हणजे सहाशेचा आहे.
ओके ओके, हा सातशेचा म्हणजे कमी होऊन जाईल.
हो हो.
ओके, हे सातशे मध्ये आहेत. आणि कसं आहे, किती ग्राम आहे तरी पण?
हे हा दीडशे वगैरे.
दीडशेच्या आसपास, दीडशे ग्रामच्या आसपास आहे.
हा
बघा, हे सातशे रुपये आहेत, कमी होऊन जातील अजून थोडे, म्हणजे सहाशे पर्यंत मिळून जाईल तुम्हाला. आणि हे कसे?
हे आठशे वाले आहे, हजार वाले आहेत, नऊशे वाले आहे.
हे आठशे वाले आहेत. हे बघा, आठशे वाले आहेत इकडे.
नऊशे रुपये. नऊशे रुपये आहे.
हे नऊशे रुपये हे वाले, हे नऊशे मध्ये आहेत.
हा. हम्म, तो हजारचा आहे.
ओके, हा हजार मध्ये आहे काय?
हा
हजार रुपये, बघा, हजार रुपयाला हा तरी असेल ना तीनशे ग्रामच्या आसपास.
हा, तीनशे ग्राम आहे.
चालेल चालेल चालेल. आणि आपल्याकडे घर बसल्या सुविधा आहे का, कोणाला घर बसल्या मागवायचं असेल तर?
हा, देऊ शकतो. शनिवार रविवार आहे, कारण मुलाला माझ्या सुट्टी असते त्या.
ओके ओके, शनिवार रविवारच्या टायमाला, त्या टायमाला तुम्हाला म्हणजे बुकिंग करू शकता पाहिजे असेल तर.
हा हा हा, म्हणजे तो हे करू शकतो.
ओके, आणि फक्त मुंबई की मुंबईच्या बाहेर कोणाला पाहिजे तर मिळून जाईल?
हा, मिळेल.
नंबर कुठला तुमचा? हेच आहे ना समोर आहे तो?
हा मग हा,
ओके, हा बघा समोर नंबर आहे. जर याच्यातले काही तुम्हाला आंबे हवे असतील तर समजा तीस तारखेपर्यंत नाही यायला जमलं तर तुम्ही यांच्याकडनं घर बसल्या सुद्धा करू शकता.
पाहिजे तर तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
चालेल चालेल, thank you ताई. तर आपण आता आलो स्पर्श करून आहे the touch of pure bliss, make your own perfume. तर ताईंना विचारूया आपण.
हॅलो,
तर ताई, सर्वात पहिलं आपलं नाव?
माझं नाव सखी सुमित शिरसाट.
ओके. आपल्याकडे परफ्युम्समध्ये काय स्पेशालिटी काय आहे म्हणजे एक्झॅक्टली?
माझे ब्रँड स्पेशालिटी म्हणजे आपलं परफ्यूम टोटली नॉन अल्कोहोलिक आहे आणि ऑइल बेस्ड आहे आणि लॉंग लास्टिंगची टेन टू ट्वेल्व अशी गॅरंटी आपण देतो.
अरे वा. ओके ओके, दाखवायला सुरुवात करा ना एक एक.
हे आपल्याकडे सिक्स्टी फ्रेग्रन्सेस आहेत.
ओके
हे मेन्समध्ये आहेत. ह्यात सगळे तुम्ही बघू शकता, Hugo Boss, C R seven, Kayali पिस्ता, हे सगळे नवीन इंडियामध्ये आता हल्लीच लॉन्च झालेले आहेत.
ओके, हां, नवीन नवीनच आहे ते, आम्ही सुद्धा ऐकले नसेल.
अरेबियन टोंका, हां, आता नवीन लॉन्च झाले.
ओके
आणि हे आहेत विमेन्सचे.
ओके
ह्या Zara gold, bare vanilla, Gucci flora, Burberry पासून सगळे आहेत.
ओके
आणि सगळ्यात मोठी खासियत म्हणजे आपली हे जे इंटरनॅशनल फ्रेग्रन्सेस आहेत ते सगळे एक्सपोर्ट होऊन येतात आपल्याकडे.
ओके
ऑइल्स सगळे एक्सपोर्ट होऊन येतात.
ओके
आणि हे आहेत सिंगल फ्रेग्रन्सेस, कॅम्फर, केसर, ॲपल आहे आपल्याकडे, लव्हेंडर, पारिजातक, हिना, परत मँगो, सोनचाफा पण आहे आपल्याकडे.
ओके ओके
हे वेगवेगळे चॉकलेट पासून सगळे जे तुम्ही सांगाल ते आपल्याकडे फ्रेग्रन्सेस मिळते.
ओके, म्हणजे समजा स्वतःकडनं काय घेऊन आले तर तसं सुद्धा बनवून द्याल तुम्ही?
ऑन the spot आम्ही बनवून देतो.
ओके.
इव्हन आपल्याकडे पहिल्या मातीच्या सुगंधाचा फ्रेग्रन्स पण आहे.
अरे वा. आणि हे बाजूला काय एक्झॅक्टली आहे ते?
या आहेत एम्प्टी बॉटल्स आहेत, डिस्प्ले बॉटल्स आहेत.
ओके, डिस्प्ले बॉक्स आहे.
ह्यातल्या तुम्ही बॉटल सिलेक्ट करायच्या, आम्ही ती बॉटल फिलअप करून देणार ॲज पर your choice.
Okay.
म्हणजे तुम्हाला परफ्यूममध्ये पण चॉईस मिळतो, प्लस बॉटल्स पण तुम्हाला आवडीची मिळू शकते.
अरे वा. आणि हे समोर जे अगरबत्ती लावलेत ती?
या अगरबत्त्या आपण घरी केलेल्या आहेत. या टोटली नॉन अल्कोहोलिक अगरबत्त्या आहेत. त्याच्यात पण केमिकल अजिबात नाही आहे.
ओके
हे आम्ही घरी बनवतो. त्याच्यात अकरा फ्रेग्रन्सेस आहेत आपल्याकडे.
ओके
अष्टगंधा, सँडलवूड, फ्लोरा, मोगरा, गुगुळ, फुलवाडी, रोज, कस्तुरी, लोबान आणि लव्हेंडर असे अकरा फ्रेग्रन्सेस आहेत.
ओके. आणि आपल्याकडे परफ्युम्समध्ये स्टार्टिंग किती पासून आहे तरी पण minimum?
two hundred पासून स्टार्ट आहे. हे ten M L two hundred आहे.
Okay, ten M L two hundred पासून आहे.
ट्वेंटी एम एलच्या बॉटल्स थ्री फिफ्टी.
ओके
हे थर्टी एम एलची रेंज आहे फाईव्ह हंड्रेड.
ओके
ही फिफ्टी एम एल आहे एट हंड्रेड आणि ही हंड्रेड एम एलची आहे, अकॉर्डिंगली सोळाशे होतात.
ओके,
त्यात हंड्रेड रुपीज डिस्काउंट करून दीड हजार.
discount मिळेल. ओके. आणि हे बॅग्स काही पाहतोय मी इकडे तुमच्याकडे.
बॅग्स आहेत या हँड पेंटेड बॅग्स आहेत, टोटली हँड पेंटेड आहेत. आम्ही या घरी करतो.
ओके
ह्याचं कॅनव्हस मटेरियलवरती आम्ही हँड पेंट बॅग्स करतो. या टोटली वॉशेबल पेंट आहेत.
ओके.
फॅब्रिक कलर यूज केलेला आहे त्याच्यात. बघा. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स आहेत.
काय प्राइस रेंज काय याची स्टार्टिंग तरी?
ही थ्री हंड्रेड थ्री हंड्रेडला कुठलीही घ्या, कशीही घ्या.
थ्री हंड्रेडला कुठली घेतली? थ्री हंड्रेडला. ओके.
बल्क ऑर्डर असेल तर आम्ही डिस्काउंट करून देतो.
आणि ओके, हे काय अगरबत्तीचं स्टँड आहे का?
हे अगरबत्तीचं स्टँड आहे.
ओके,
हे मोठंवालं शंभरचं आहे आणि खाली छोटेवाले आहेत ते पन्नासचे आहेत.
एक ओके, छोटंवालं ते पन्नासला आहे. खूप सुंदर आहे. ठीक आहे.
हे टेराकोटाचा गणपती बाप्पा आहे.
आणि अरे वा.
हे आपण शोपीसही यूज करू शकतो, प्लस हे धूपदाणी पण आहे. हे टू वे सारखं यूज करू शकतो.
ओके, टू वेवसाठी आहे.
म्हणजे ह्याच्या खाली ते कोण धूप ठेवला तर इथून मागून धूर निघतो.
ओके वा.
ह्याच्यातून एक्झिट इकडनं आहे.
ओके, वा वा, म्हणजे बाजूने फ्रेग्रन्स पूर्ण म्हणजे छान पूर्ण दिसणार.
फ्रेग्रन्स पूर्ण गोल फिरतो.
ओके ओके आणि समजा तुम्ही एकच दिवस आहे या ठिकाणी, बरोबर आहे?
आता हा, उद्या माझं वाईंड, आज माझं वाइंडअप आहे, उद्या नाही आहे.
ओके, समजा कोणाला मग समजा तुमच्याकडे परचेस करायचं असेल तर कसं परचेस करेल?
अं, माझा नंबर आहे double nine eight seven two nine six four three six. आम्ही ऑनलाईन ऑर्डर्स पण घेतो आणि तुम्ही जे फ्रेग्रन्स सांगाल ते आम्ही फ्रेग्रन्स तुम्हाला क्रिएट करून पण देतो.
चालेल चालेल, thank you ताई.
Thank you.
त्याच्या बाजूलाच आहे शिवम क्रिएशन्स करून आहे इमिटेशन ज्वेलरी. ताईंना विचारूया आपण एक्झॅक्टली ज्वेलरीबद्दल. ताई, सर्वात पहिले आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव शीतल नागपूरकर. माझं ब्रँडचं नेम आहे शिवम क्रिएशन आणि अं, माझा बिझनेस आहे इमिटेशन ज्वेलरी.
ओके ओके
तर तुम्ही इथे बघू शकता, माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे असे कोरियन्सकडे झाले, अं, हे आपले चेन झाल्या, परत हे महाराष्ट्रीयन पारंपरिक असे दागिने वगैरे आहेत, हे नथीचा नखरा वगैरे असा एअर कफ आहे, कमरपट्टा आहे, खोपा आहे, असे पेशवाई टाईप खो खोपाही आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके ओके अरे वा.
परत हे ते नथ नथी आहेत, ह्या बुगड्या आहेत.
ओके.
आणि इथे महाराष्ट्रीयन आपले कुड्या आणि मोत्यांचे दा आहे, झुमके वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारचे jewellery आहे.
okay
हे मॅट फिनिशिंग मधलं हे आहेत, सगळे rings आहेत, हेअर ॲक्सेसरीज पण आहेत.
okay
हे असे असे सेट आहेत डायमंड मधले वगैरे. हे तुम्ही साडीवरती लग्नामध्ये वगैरे तुम्ही हे घालू शकता.
ओके
असं हे ठुशी झाली एक मायक्रोमध्ये आहे आपल्याकडे.
ओके
हा एक पाठी हे हार बघू शकता, महाराष्ट्रीयन पारंपरिक असे हे दागिने आहेत, तोडे आहेत, परत मोत्यांचे हे आहे सेट आहेत, डायमंडमध्ये सेट आणि हेअर ॲक्सेसरीज आहेत.
ओके
असे विविध प्रकारचे सगळ्या इथेही तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे सेट आपण लावलेले आहोत. आणि ते आतमध्ये ऑक्सिडाईज पूर्ण ज्वेलरी आपण हे केलेली आहे. तर असे हे वेगवेगळ्या प्रकारचे ज्वेलरी तुम्हाला इथे अवेलेबल मिळेल, उपलब्ध होते.
okay आणि तुम्ही तीस तारखेपर्यंत आहात?
हो हो मी तीस तारखेपर्यंत आहे आणि माझा स्टॉल नंबर दहा आहे.
ओके, चालेल. ओके.
सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत मी असते.
आणि समजा कोणाला समजा तीस तारखेपर्यंत नाही यायला जमलं तर तुमचं ऑनलाईन वगैरे आहे का?
हां, हो, माझं ऑनलाईन इन्स्टावरती माझं हे आहे अकाउंट आहे, यूट्यूबवरती पण माझं अकाउंट आहे, तिथे तुम्ही माझं कलेक्शन बघू शकता.
ओके.
आणि तुम हो, आणि तुम्हाला काही ऑर्डर करायची असेल तर मला फोनही करू शकता, तर आम्ही होम डिलिव्हरी वगैरे करतो.
शिवम क्रिएशन ना? ओके, चालेल, thank you.
माझा मोबाईल नंबर आहे nine double seven three four one nine two one nine.
चालेल, धन्यवाद.
Thank you.
तर आंबा महोत्सव आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर कसा वाटलं नक्कीच कमेंट करून कळवा आणि नक्कीच या ठिकाणी भेट द्या. आणि असे काही आंब्यांचे काही प्रकार आहेत ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न केला की कुठले कुठले प्रकार असतात आंब्यांचे. तर या आणि नक्कीच या आंब्या या आंब्यांचा लाभ घ्या. असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. चला तर स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.